एक महत्त्वाची बातमी, राज्याच्या पोलीस महासंचालकपदी Rashmi Shukla यांचं नाव जवळपास निश्चित झालंय. शुक्ला यांच्या नावाची अधिकृत ऑर्डर लवकरच काढली जाण्याची शक्यता आहे. मनोज सौनिक यांना मुख्य सचिव म्हणून मुदतवाढ देण्यास केंद्राकडून अजूनही हिरवा कंदील मिळाला नसल्याचं समजतंय. केंद्राकडे सौनिक यांना मुदतवाढ मिळाली नाही तर नितीन करीर मुख्य सचिव होण्याची शक्यता आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, रश्मी शुक्लांचं नाव जवळपास निश्चित झाल्याचं समजतंय, काय अधिक माहिती मिळते या नव्या नियुक्त्यांबाबत?
31 तारीखला विद्यमान पोलीस महासंचालक निवृत्त होत आहेत. त्यांची नियुक्ती देखील एमपीएससीच्या इथे करण्यात आलेली आहे. त्यामुळं रिक्त जागेवर Rashmi Shukla यांचं नाव निश्चित झालेलं आहे अशी अधिकृत माहिती मिळत आहे. याबाबत पुढील आज किंवा उद्यापर्यंत अधिकृत ऑर्डर देखील काढली जाईल असं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे मुख्य सचिव म्हणून मनोज सौनिक यांना परत एकदा एक्सटेन्शन मिळावं यासाठी जोरदार लॉबिंग प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्री स्वतः सौनिक यांना एक्सटेन्शन मिळावं यासाठी आग्रही आहेत, पण तुर्तास तरी अद्यापपर्यंत त्यांच्या एक्सटेन्शनच्या बाबत केंद्र सरकारने निर्णय घेतला नाही आहे. आज रात्री उशिरापर्यंत याबाबतचा अंतिम निर्णय होईल असं सांगण्यात येत आहे. जर मनोज सौनिक यांना एक्सटेन्शन दिलं गेलं नाही तर नितीन करीर हे त्यातले मुख्य दावेदार एक सांगितले जात आहेत. पण तुर्तास तरी सौनिक यांना परत एकदा एक्सटेन्शन मिळावं यासाठी राज्यातले मुख्यमंत्री हे आग्रही असताना दिसत येत आहे.
धन्यवाद सागर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.